नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज जव्हार पालघर जिल्ह्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस पडत आहे. आपण बघत आहात उंबरवांगण, तालुका जव्हार, जिल्हा पालघर या गावामध्ये फरशी ओलांडून पाऊस जास्ती असल्यामुळे पाणी जात आहे आणि फरशी इकडे खाली तुटलेली पण आहे. गाड्यांना अतिशय धोकादायक रस्ता.
उंबरवांगण गाव.
वाडा तालुक्यातील मलवाडा या गावातील नदीमध्ये अतिशय पूर आलेला आहे, जोरदार पूर आलेला आहे. पूर्ण नदी भरून वाहत आहे.
गाडी.
इथे अशी.